सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
पंचगंगा नदी घाट या ठिकाणी ज्योतिबा यात्रेकरूंसाठी पुरेशा सुविधा द्याव्यात अशी मागणी आम्ही करतो आहोत. आज सकाळीच पंचगंगा घाट या ठिकाणी एका स्नान करतेल्या महिलेचं व्हिडिओ शूटिंग करताना एक तरुण सापडला. त्याला हिंदुत्ववादी कार्यकर्ते व पंचगंगा घाटावरील नागरिकांनी चोप दिला. त्यामुळं आम्ही पंचगंगा घाटावर कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त ठेवावा. दोन दिवसापूर्वी घटना झाली होती की एक परगावचा तरुण पाण्यातून वाहत गेला, त्याची त्याचा मृत्यू झाला. त्यामुळं पंचगंगा घाटावर सतत यात्रेच्या दरम्यान दोन चार लोकांचे जीवितहानी होते. त्यासाठी अग्निशामक दलाची व्यवस्था करावी. महिलांना स्नान केल्यानंतर कपडे बदलण्यासाठी पुरेशी सुविधा असावी. त्याचबरोबर पंचगंगा घाटावर अखंडितपणे विद्युत पुरवठा, वाहतूक व्यवस्था सुरळीत करावी. महिलांसाठी स्वच्छतागृहाची व्यवस्था करावी, अशा आम्ही या ठिकाणी मागण्या करतो आहोत. आणि प्रशासनानं ही यात्रा आठ ते दहा लाख भाविक येतात पंचगंगा घाट या ठिकाणी, ते स्नान करून ज्योतिबावर दर्शनासाठी जात असतात. त्यामुळे फक्त ज्योतिबाची यात्रा म्हणजे ज्योतिबाचा डोंगर हे गृहीत न धरता पंचगंगा घाट या ठिकाणी देखील सोयीसुविधा द्याव्यात अशी आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत.